शुभश्री तर किती आरामात बसली. नमस्कार मित्रांनो, सकाळच्या धारा झाल्यात, जनावरांना खायला वगैरे टाकून झाले सगळं. तर मी गंगाला आणला मीठ आणि सोडा मिक्स करून, तर तिला ही कुट्टीवरती टाकतो, खाईल थोड्या वेळाने. तिने रात्री कुट्टी पण खाल्ली वैरणशी, तिला पाण्यावर आणतो आत्ता, पेल पाणी ती. ही नाटकी गाय गुळाचं पाणी तर पेत नाही, नाटकं करते. तिकडे येऊन गेली बघून पातेल्याकड, पण नाही पेली पाणी. तिला हौदवरून आणतो, हौदवरचं प्यायचं असेल तर. तर हौदवर आणलंय तर पाणी पिते, घरी गुळाचं पाणी पेली नाही. बरं झालं मी हौदवर आणली, नाहीतर तिला तहान नाही असं समजून ठेवलं असतं तर मग पाणी हुकलं असतं तिचं ह्या टायमाचं. पण मला माहीत होतं तिला गुळाचं पाणी नाही आवडणार, ती आपलं नॉर्मल पाणी पिन, म्हणून मी लगेच इकडं आणली. तर गुळाचं पाणी हिला संध्याकाळी किंवा दुपारी दाखवायचं. तर मित्रांनो, आई बनवते इथं स्वयंपाक चुलीवरती आणि मी आलो इकडे बाहेर जेवायला आईपाशीच. रोज आम्ही सोबतच जेवतो सगळे, पण मी आज थोडं लवकर जेवायला लागलोय. तर मी इथं बाहेरच बसतोय. इथं टाकलाय शेणाचा सडा, तर सडा टाकायला आपण गावरान गायचं शेण वापरतो, त्याच्यामुळे बसतो मी. आणि आपलं पहिलं घर आहे ना, तर ते मातीचंच होतं ना, तर त्याच्यात आई रोजच सारवायची, त्याच्यामुळे शेणा बसायला मला काहीच वाटत नाही. आणि रोज शेणात असतोय, त्याच्यामुळे काय अडचण नाही. तर आणि ह्या वड्यात आपण खरवसाच्या वड्या बनवल्या होत्या ना, तर त्या ह्या वड्या आणि इकडं भाजी चपाती. तर हे तुळशीचं पाय मी रोज नैवेद्य दाखवतो देवाला, म्हणजे तयार झालं की पहिलं देवाला नैवेद्य असतो, तर त्याच्या हे तुळशीचं पान टाकले तर ते. आणि आज आईने बनवली पनीरची भाजी. फक्त ह्याच्यात जे ग्रीन पीज असतात ना, तर ते नव्हते, नाही तर बाकी सगळं आहे. पण ग्रीन पीज असे अचानक अवेलेबल नाही होत खेड्यात. बाकी आणि आईचा तर स्वयंपाक चालूच आहे इकडं. तर ह्याच्या सगळ्यात लास्टला गाईची पोळी. तर मी आता गाईची पोळी आईला गाईला चारून घेतो. चारली आई? तर पप्पानी चारली अगोदरच गाईची पोळी गाईला, त्याच्यामुळे मी आता सुरू करतो जेवण. म्हणजे असं नाही की रोज लवकरच, कधी कधी आमचे जेवण झालं पण गाईला चारतात, पण जेव्हा लक्ष होईल तेव्हा अगोदर गाईला. आणि बाकी जनावरांना तर सगळ्यांना खायला ठेवलेलंच आहे. पनीर आणि घरी वृंदाच्या दुधाचंच बनवलेलं आहे आणि सिम्पलच आहे, एवढं काही हे नाही. आणि मी आता जेवण करतो. चपाती पण थंड झाली, गरम लागले इथली घेणारच आहे मी. आता जेवतो. खरंच वडी मी टेस्ट करून बघितली, छान झाली. आईला दरवेळेस गाय वेल्या बनवते नाही, त्याच्यामुळे सवय, तर त्याच्यामुळे चांगल्याच होतात, मस्त झाला.
10:30 वाजले. सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या जागेवर बांधून घेतो. कुट्टी काय सगळ्यांनी खाल्ली नाही व्यवस्थित, पूर्ण राहिली गव्हाणीत. फक्त त्या मोठ्या गाईंनी खाल्ली व्यवस्थित, बाकी सगळ्यांनी राखली आणि सगळे आराम करून बसलेत. तर मी यांना सगळ्यांना उठवतो आणि बांधतो पलीकडं झाडाखाली. शुभश्री तर किती आरामात बसली. इथून पलीकडे सगळे एकाच साईडला बसलेत. उठ वृंदा, उठ वृंदा, वृंदा उठ, वृंदा. खिलेरी उठ, खिलेरी. शुभश्री उठ, शुभश्री उठ. कोण उठ? राणी उठ, राणी. देवसेनी उठ, देवसेनी. ह्याच्यातलं कोणच ऐकत नाही माझं तर. मायडी बघू, मायडी उठ, मायडी, मायडी उठ. कोणच ऐकत नाही, बैल तरी ऐकायला पाहिजे. सरजा उठ, सरजा, सरजा, सरजा उठ, सरजा, सरजा उठ. ना उठत. तिकडे चिमण्या बघू, चिमण्या, चिमण्या उठ. कान इकडं करून बघतोय. हा चिमण्या, चिमण्या, चिमण्या उठ, उठ चिमण्या, उठ, उठ. काय राव सगळे आळशीच आहेत. सरजे उठ ना, सरजे उठ, सरजे. असे कंटाळून बसले जसं काय ह्यांना काल पण कामावरून आणून बांधलंय आणि आता उठून ह्यांना कामावरच नेणार आहे, असे बसलेत. वृंदा उठ, ए वृंदे उठ. चला त्यांना उठवतो सगळ्यांना, मी हात लावूनच उठवावं लागेल, असं नावाने काय उठत नाहीत. शुभश्री उठ, शुभश्री उठकी. हा असा हात मारून उठावं लागेल सगळ्यांना. चल माडी उठ, माडी उठकी, माडी उठ, हाय उठ, माडी उठ, माडी उठ, उठ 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 उठ, हाय गुट, हाय गुट वृंदा. मोठ्या गायांना पाण्यावरती आणलंय. खिलरी काल पाणी पिली नव्हती, खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळं आज तिने पोटभर खाल्लेलं आहे, पाणी पिते आता. खिलरीला आपण खुराक चारत नाही, त्याच्यामुळे ती कमी पाणी पिते. आणि वृंदा दूध देते तर ती पिते पाणी.
हौदात मोठे मासे टाकल्यापासून मला शेवाळ कंट्रोलमध्ये वाटायला हौदातलं, म्हणजे आहे पण खाली आहे, वरती येत नाही शेवाळ, आणि थोडंसं कंट्रोलमध्ये पण वाटतंय. आणि माशांची संख्या पण कमीच आहे, 10-15 आणले होते, त्याच्यातले बगळ्यांनी काही खाल्ले, एक दोघं जणांना डॅमेज झालं होतं, त्यांनी ते एक दोघं जण कमी झाले. तर या पिल्ल्यांना आणलंय पाण्यावरती, इकडून एक पिल्लू आहे, नाटकं करीत नाटकं करीत पाणी पित आहे. तर ह्यांना इथं बांधले त्यांना सगळ्यांना. तर शुभश्री पलीकडे बांधली होती, तिकडे सावली ॲडजस्ट होते, तर मग तिकडंच बांधले तिला. इथं कसं ना, जर कोणाला खाजवायचं वगैरे असेल झाडाला मान वगैरे तर खाजवतात, मान शिंग किंवा शेपूट काही जर खाजवायचं असेल तर खाजवतात झाडाला. राणी आधी घर समोरच्याची टेस्ट घेते की हे आपल्याला मारतंय का, जर मारत नसेल तर त्याच्यासोबत मस्ती करते, आणि जे त्याला मारतं त्याच्याकडे परत पुन्हा जात नाही राणी. त्याच्यामुळे आता माडीकडे ओढ घेते, पण माडी लिमिटेड बांधले त्याच्यामुळे माडीकडे ती जाता येत नाही, दोघींना एकमेकीकडे जाता येत नाही. पण राणी जस्ट तिला टेस्ट करणार की आपल्याला मारती का मस्ती करते. मस्ती करत असेल तर मस्ती करते, जर ती खरोखर मारायला लागली तर मग राणी माघारी येते. जसं की वृंदाकडे जातच नाही राणी, इकडंच असते देवशानीकडे. बैलांना पाणी आणलंय. हे चिमण्या चल ना पाणी पी इकडे, ए. चल पी पाणी. पाणी प्यायची बी आठवण करून द्यावं लागते चिमण्याला इथं येऊन पण, की तुला पाण्यावरती आणलंय, पी पाणी. सर्जा हुशार आहे तसा, पी बाबा पाणी चिमण्या. आता सगळे कामं झालेत, आता आई, मी, पप्पा, भैया आम्ही धुणार आहेत अद्रक. तर इथं अद्रकीचा ढिगोरा मारून ठेवलाय, काल आणलेले अद्रक, तर ते कॅरेट भरलेले, तर ते पण पप्पा खाली करून टाकतील इथं. मग पाणी चालू करून धुवायची इथंच अद्रक आणि पलीकडे वाळू घालायची. पप्पा उभे आहेत तिथे मागं, पप्पांच्या पाठीमागं. इकडं काटवत आलो होतो कॅरेट द्यायला, तर कॅरेट दिलेत. परत 2 कॅरेट अद्रक घरी घेऊन जातो, एक भरलेलं, एक आत्ता भरेल, लगेच घेऊन जातो. आणि हे जे झाड आहे ना, हे लाल फुलांचं, तर हे पळसाचं नाही आहे, तर ते पळसाचं ते पलीकडचं झाड आहे पळसाचं, आणि पळसासारखंच झाड आहे. भाभी या झाडाचं नाव काय हो हे लाल क? हा पांघरा आहे, राईट, पांघरा आहे. तर हे जे फुलं पळसासारखेच आहेत लाल, आणि त्याचे पानं पण पळसासारखेच आहेत, पण तो पळस नाही, हा पांघरा आहे आणि पळस तिकडे आहे. पळसाचे फुलं थोडे आकाराने मोठे असतात आणि पांघरा आहे, पण दिसायला लय छान आहे. आणि आता ह्याला फुलं यायला लागलेत, म्हणजे ह्याला बहार आता चालू झाला आहे. 2-4 दिवसात पूर्ण त्या पलीकडच्या पळसासारखं बहर आणि हे पण.
दिसायला छान दिसतात ना ह्याचे फुलं. पलीकडं बाबळी झाड आहे, त्याच्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही. तर हे पांघऱ्याचं झाड आहे ना, तर ह्याच्यावर पण लहान लहान पाखरं आहेत, हा, चिमणीपेक्षा बारीक, म्हणजे एवढंसं कोंबडीच्या अंड्यापेक्षा बारीक चिमण्यात. ते त्याच्यातला रस पितात ना फुलामधला, तर त्यांची चोच पण लय बारीक आहे, ते बरोबर त्या फुलामध्ये चोच घालतात आणि रस पितात. हो, तिकडं पलीकडं अद्रक भिजवून घेतली, छोटी मोटर लावून त्याच्यावर प्रेशर मारून घेतली. परत नंतर ह्या ड्रामात टाकायची, ड्रामात हलवायची आणि मग कॅरेटमध्ये भरायची. तर आता इकडे ह्या ड्रममधली धुती, तर धुवायची, हलवायची, थोडीशी माती पडून द्यायची ड्रममध्ये, मग परत अशी करून इकडे कॅरेटमध्ये टाक, परत इकडे कॅरेटमध्ये टाकायची. मी हे भरलेले कॅरेट इकडे नेऊन टाकतोय, वाळू घालतोय सावलीत. तर ते दोन वासरं पण तिकडं बांधलेत, गंगाला इकडं बांधले साईडला, तिला ठेवलंय खायला. आता आमची अद्रक धुवायची झाली, इथं अशी वाळू घातली इकडं. आता 3:30 वाजलेत, मग आता जेवण करायला उशीर झाला, जेवण करायचं मग भरायची कट्ट्यात. बैल तर त्यांच्या जागेवरच आहेत, 5,000च्या गाय सुद्धा जागेवरच ठेवल्यात, कारण की तिकडं रामफळीचे सगळे पानं गळून गेलेत ना, मग तिकडं सावलीच राहिली नाही, रामफळीला पानं राहिले नाहीत, मग ऊन लागतं दिवसभर, त्याच्यामुळे त्यांना आज इथंच ठेवलंय सावलीला. सावली होतं तर दिवसभर त्यांनी थोडं थोडं करून खाल्लंय. त्यांच्या इथं सकाळ लाईट सकाळून होती ना, तर सकाळी कुट्टी करून ठेवली वैरणीची, अलीकडे थोडीशी ऊसाची, बाकी वैरणीची कुट्टी ही त्यांना जेवण केल्यानंतर टाकायची, म्हणजे जवळपास 4:15 वाजता टाकायची त्या गाया इकडं घावणीला घेऊन. जेवण झालं माझं, आता गंगाला इथं खाली ठेवलं होतं, तर ज्या गाय आहेत त्यांना मी घरी बांधून घेतो गोट्यात. हे हरण्या, ह्यांच्या जागा बदलल्या, तिकडे बांधलं त्यांना, अद्रक तिथं टाकली. टाइम झालेला आहे, जनावरांना बरोबर कळतो, सगळे उठून उभे राहतात. तर मी ह्यांना घरी घेऊन जातो, दोन दोनच घेऊन जातो, कारण की ह्यांच्या रेग्युलरच्या रस्त्यात अद्रक पडले ना, त्याच्यामुळे अद्रक तुडवतील, तर ह्यांना पलीकडून घराच्या पाठीमागून घेऊन जातो. आधी ह्या मोठ्या दोघांना नेतो.
आधी या छोट्यांना घेऊन जाणार, हे मोठ्या थांबता येईल तर ह्यांना नाही नेलं की सारखं ओरडत राहतात हे. त्यांना खायला ठेवलंय, गंगीचा ड्रम अद्रकला घेतले, त्याच्यामुळे तिला ठेवले कॅरेटमध्ये आणि पलीकडे वासरांना ठेवले त्या दोन्ही पण. त्यांना आज वेगवेगळं ठेवलंय आणि इकडे छोट्या वासराला ठेवलंय. तर हे सगळ्यात छोटं खात नाही आणखीन, त्याला एक 7-8 दिवसांनी आणखीन ठेवायला चालू करायचं, मग त्यांचं बघून बघून खाईल. 6:30 वाजले, त्यांना पाणी पाजून घेतो. 6:30 वाजले तर अद्रक भरायला उशीर झाला. तर आता गायांना पाण्यावरती सोडले. आधी अगोदर चिल्ले पिल्ले पाण्यावर आणतो. तर एका वेळेस 4च आणलेत, गडबड आहे त्याच्यामुळं 4 आणलेत. ते पती राणी तिकडेच थांबते. ह्या दोघी पाणी पित आहेत, ह्यांना तहान लागलेली. ही देवशिनी पण पाणी पिईन, राणीला पण तहान आहे, पण बोलूच तर ते तिकडेच थांबणार. राणी चल. आता या मोठ्या गायांना आणले पाण्यावर, किलरीस पाणी पिते. वृंदा ए चल पी पाणी. हे तहान नाही काय तुला बाई, पी पाणी. वृंदा पाणी पी ना, चल पी पाणी, इकडे पी. हिला तहानच नाही वृंदाला. रोज तर पित असते पाणी, आज काऊन पित नाही काय माहित. खाल्लंय पण तिने, तिला गवत खायचंय. आज जरशा काय आपण माझ्याकडेच आहेत पाणी पाजायच्या, तर मी सोडल्या मोकळ्या. हाय ते पाणी. काय झालं, अद्रक भरायची, पॅक करायची वगैरे, तो उशीर झाला गाय पाणी पाजायला. पण सगळे जनावर पाणी पाजून झाले, बैल पाणी पाजले आणि इकडं कडबा न्यायला आलोय, कारण सकाळी पण मलाच आणायचं आहे आणि सकाळी लाईट जाते ना, त्याच्यामुळे मग लवकर आणायचं म्हणलं ना तर व्यायाम वगैरे बुडतो, तर त्याच्यामुळं मग मी थोडा उशीर झाला तरी पण आलोय कडबा न्यायला. तर कडबा खालच्या शेतातला तर कालच संपला होता, तर आता आलोय आंब्याच्या शेतातला कडबा न्यायला. तर एवढा कडबा घेऊन जातो बैलगाडीत भरून. तर कैऱ्या चांगल्या मोठ्या झाल्यात, आंब्याला पाणी कमी पडतंय. तर अवकाळी पाऊस जर आला तर मग कैऱ्या पण गळतात, थोडा फायदा होतो, पण ते नुकसान पण तेवढंच होतं, कैऱ्या पण गळतात किंवा मार लागलेल्या कैऱ्या व्यवस्थित पिकत नाहीत. तर कैऱ्या चांगल्या मोठ्या झाल्यात आंब्याच्या. आणि बैलगाडी इथे इथं उभा केली, तर मी खाली उतरतो आणि पटकन भरून घेतो कडबा, कारण सकाळी पण मलाच आणायचं, त्याच्यामुळे झाला उशीर तरी आणतो मी. ऊस आज तोडला नाही, ऊसाचं बघता येईल सकाळी व्यायाम वगैरे झाल्या किंवा आधी. तर अशा चांगल्या मोठ्या झाल्यात. ऐक, तर ह्या कैऱ्या सगळ्यात आधी आल्या होत्या ह्या आंब्याला, तर चांगल्या मोठ्या झाल्यात. काही काही याच्यापेक्षा मोठ्या झाल्यात, पण तिकडे अंधारात आता दिसत नाहीत.
चांगल्या व्यवस्थित झाल्या बघा ह्या चांगल्या. ह्याला गेल्या वर्षी भरपूर आंबे आले होते आणि साईज पण मोठाली होती. झाडांना पाणी होतं आणि पाणी अवेलेबल असलं ना तर आपला छोटा बोर आहे ना त्याने आपण झाडांना पाणी पण देतो किंवा मोठ्या बोरने पाटाने पाणी देतो झाडांना. हे बघा चांगले लागलेत कैऱ्या. ह्याच्यावर स्पॉट स्पॉटेड आहे, स्पॉट स्पॉट आहे, चांगले आहेत. चला आता जास्तच उशीर होईल, मी कडबा भरून घेतो. 10 ते 15 मिनिटात मी कडबा भरून घेतलाय. आता घरी जातो. तर कडबा मी जास्त घेतला आज, कारण की उद्या सकाळी जर ऊस नाही ना, आज तर ऊस आणला नाही, उद्या सकाळी जर ऊस नाही जरी आणला तरी दोन्ही टाईम गायांना पुरायला पाहिजे, म्हणून मी कडबा पण जास्त भरलाय. आणि जास्त काय वेळ लागला नाही, 10 ते 15 मिनटं लागली मला कडबा. अद्रक धुवून पॅक करून ठेवली. तर जो गाडीवाला होता ना तर त्याला आज भाडंच भेटलं नाही त्याच्यामुळे. आणि आपल्या फक्त अद्रकीसाठी नांदेडला जायला परवडत नाही, त्याच्याकडे दुसरा काही माल असता ना तर मग त्या मालात आपण ॲड करून टाकतो आपली अद्रक. तर त्याला दुसरा माल भेटला नाही आणि आपल्याला एकट्याला भाडं परवडत नाही नांदेडचं एवढ्या अद्रकीसाठीच. हे किती 20-22 कट्टे आहेत, तर 20-22 कट्ट्यासाठी नाही परवडत. तर मग उद्याच्याला ही न्यायची बीडला, तर त्याच्यामुळे आज काय पप्पा गेले नाहीत अद्रक घेऊन. मग हे सकाळी एक 4 वाजता भरायची, 3-4 वाजता इथनं गाडीत, मग बीडच्या आरतीलाच विकायची. तर त्याच्यामुळं आणि मोत्याला एक 7-8 दिवस झाले मी संध्याकाळी सोडत नाही, त्याच्यामुळे तो ओरडतो सोडण्यासाठी. त्याचा दूध प्यायचा टाईम झाला आता. गप ना मोत्या गप, त्याला दूध प्यायचा टाईम झाला ते जास्तच सारखं ओरडतो, सारखं ओरडतो. गप ना, गप ना, गप गप गप. तर आता कसं कामात उशीर होतो ना, हो टाकली होती ना चपाती, त्याला कामात उशीर होतो ना त्याच्यामुळे त्याला सोडणं होत नाही. तर त्याला आता उद्याच्याला अद्रकीचं काम नाही ना, उद्या अद्रकीला सुट्टी, त्याच्यामुळे उद्याच्याला मोत्याला नक्की सोडणार. थांब ना, तर उद्याच्याला मोत्याला नक्की सोडणार. बघा तिकडं काहीतरी वाज लगेच लक्ष देतोय, काय वाजतंय म्हणून लगेच तिकडे लक्ष देतो. गप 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 ना, गप ना. कसलं ओरडतोय, किती ओरडतोय. थोडं भैया गावात गेला ना त्याच्यामुळे धार काढायला उशीर आहे, तर तो काय सारखं ओरडतोय. तर ह्या टायमाला चपाती टाकली ना तरी तो खात नाही, चपातीकडे बघत पण नाही, फक्त दूध एकदा फक्त चेक करणार की हे काय, चपाती म्हटलं की नाही खात, त्याला दूध पाहिजे. गप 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 गप, चल गप.